पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांनी सातारा जिल्ह्यात बेकायदेशीरपणे वन्य प्राण्यांची तस्करी करणाऱ्या इसमाची माहिती प्राप्त करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस निरीक्षक अरुण देवकर, स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांना दिल्या होत्या. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे व पोलीस अंमलदार यांचे पथक तयार केले होते. पोलीस निरीक्षक अरुण देवकर, स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांना खास बातमीदारामार्फत बातमी प्राप्त झाली की दीपक श्रीरंग मोहिते, राहणार वहागाव, तालुका वाई, जिल्हा सातारा याने अतिदुर्मिळ वन्यप्राणी खवले मांजर हे तस्करी करण्याच्या उद्देशाने स्वतःच्या ताब्यात ठेवून घेतले आहे, अशी माहिती प्राप्त झाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी पोलीस उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे यांच्या पथकास त्या ठिकाणी जाऊन कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. विश्वास शिंगाडे यांच्या अधिपत्याखालील पथकाने मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी सुरूर, तालुका वाई येथे जाऊन संबंधित इसमास राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48च्या सर्व्हिस रोडवर ताब्यात घेतले. त्याच्याकडील गुलाबी रंगाचे पॉलिथिनच्या पोत्यामध्ये दुर्मिळ प्राणी खवले मांजर मिळून आले. त्याच्याकडे अधिक विचारपूस करता त्याने वहागाव, तालुका वाई गावच्या हद्दीतील डोंगरामध्ये पकडून त्याची विक्री करणार असल्याचे सांगितले. त्यानुसार वनपाल भुईंज यांना बोलावून मांजराबाबत समक्ष माहिती घेतली असता त्यांनी ते खवले मांजर हे वन्यजीव संरक्षण अधिनियम 1900 शेड्यूल 1 मधील असल्याचे सांगितले. त्यानुसार दीपक श्रीरंग मोहिते याच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.